श्रावण मास रुद्रपूजा आणि सामूहिक रक्षाबंधनाचे आयोजन यशस्वी आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार आणि माळी समाजाच्या वतीने मखमलाबाद येथील क्षत्रिय काशी माळी समाज मंगल कार्यालयात श्रावण मास रुद्रपूजेचा आणि सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या धार्मिक सोहळ्यात स्वामी गुरुकृपानंदजी आणि वेदा बॉईज यांच्या प्रमुख उपस्थितीत पूजा संपन्न झाली यजमानसव डॉक्टर प्रतिमा ताई गेडाम श्री सौ राका शेटमाळी श्री वसौ आबा मुळाने यांच्या सहकार्याने रुद्रपूजा संपन्न झाली प्रमुख अतिथी म्हणून आर्ट ऑफ लिव्हिंग ट्रस्टी श्री विजय हाके श्री दीपक शेठ बागड श्री प्रथमेश हाडपे श्री बाळासाहेब धात्रक श्री प्रमोद पालवे श्री पुंडलिक खोडे श्री विष्णू काकड श्री संतोष शेटे शेट कालेकर श्री बाळासाहेब तिडके श्री संजय फडोळ श्री जगनमाळी तसेच आर्ट ऑफ से प्रशिक्षक आणि स्वयंसेवक उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीवसव योगेश तिडके व श्रीवसौ नेमिनाथ कश्मिरे श्रीवसव मेघराज आव्हाड श्रीवसव प्रल्हाद तिडके श्रीवसव ज्ञानेश्वर सागळे श्रीवसव गोरक्षेठ विस्पुते श्रीवसव जालिंदर पिंगळे श्रीवसव नवीन आहेर श्रीवसव सोमनाथ भाबड श्रीवसव नवनाथ सागळे श्रीवसव विजू दाजी काकड श्रीवसव बाळासाहेब गावित श्रीवसव संजय तिळक श्री लोखंडे साहेब श्रीवसव निवृत्ती काकड श्रीवसव चौधरी सुनीता सौ उज्वला वाघ श्री बालम काकड श्री मदन काकड श्री आदित्य काकड श्री साहेबराव माळी आणि सुहासिनी काकड यांच्या संपूर्ण टीमचे मोलाचे सहकार्य लाभले सचिन विधाते आणि त्यांच्या टीमने सत्संगाचे आयोजन केले होते कार्यक्रमाच्या अखेरीस महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते